नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना आता नर्मदा मैया किनारी जो आजचा जो दिवस आहे 26 जानेवारी 2026, 26/1/2026 या दिवशी आम्ही नर्मदा परिक्रमा काफा या गावामधून पुढे नर्मदा किनारा लागतो आणि किनाऱ्याशिवाय दुसरा मार्गही नाही आहे, कारण हा जो मार्ग आहे मंडला मार्ग आहे आणि कठीण आणि अवघड मार्ग आहे थोडा. आणि या ठिकाणावरून आम्ही आहे ना पुढे आम्हाला जी आहे ना एक खडकी नदी संगम आहे, तो पुढे संगम पार होणार आणि संगम पार करून आज आम्हाला हे 30 किलोमीटर अंतर पार करतपर्यंत आहे ना असाच मैया किनारा आणि एक या किनाऱ्यामार्गे आज जावं लागणार आहे. संपूर्ण किनारा आजचा ह्या ज्या अवघड ह्या जंगलातून इथे सर्व पहाडी डोंगर आहे, ह्या डोंगरामध्ये आहे आम्ही, त्या पहाडीमध्ये इथे ना रेंज ना काही, इथे काहीच नाही आहे, असा भाग आहे या ठिकाणी नर्मदा मैयाचा. नर्मदा मैया एवढे डोंगर तोडून वाहते जी रत्नासागर या ठिकाणी जाते. आता आम्ही पाहतो हे या ठिकाणी जो चाललो हे सर्व दगड आहेत आणि हे असे संपूर्ण दगडी आहेत या ठिकाणी. नर्मदा मैया ह्या आपण ज्या नर्मदा मैयाचा हा जो भाग झाला आहे सर्वात मोठं इथं रुंद झाले. आता या ठिकाणावर अमरकंटककडे जसं आम्ही जाऊ तसं तसं नर्मदा मैया एक आहे ना लहान होत जाणार आहे आणि एक छोटा जशी लहान बाळासारखी होत जाणार आहे या ठिकाणी. आणि तिकडे पण त्या बाजूला पण एक मोठे डोंगर आहे, इकडून पण ज्या पर्वतरांगातून वाहते, या पर्वतामधून वाहते या ठिकाणावरून नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण आहे ना हा जो मार्ग पकडणार, या मार्गे आपल्याला किनारा मार्गे जायचं आहे. संपूर्ण हा संपूर्ण किनारा किनारा आहे या ठिकाणी आणि या मार्गे आपण भरपूर लांब असं जाणार आहे या ठिकाणी. हे पहा हा जो मार्ग आहे नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हा संपूर्ण असा डोंगर आहे, पहाडी डोंगर, जंगल आहे. हे जंगलातून नर्मदा मैया आली जाते वाहत आणि ही मैया नर्मदा परिक्रमा करते ही मैया आणि कठीण अशा परिक्रमातून तिची इच्छा बघ किती पूर्ण पण करते बिचारी. नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना, असा एक आहे ना एक जो मार्ग आहे ना, सर्व दगडा दगडातून नर्मदा मैयाने कसे मोठे पहाड तोडलेले आहेत, किती मोठमोठे. आज आपण नर्मदा मैया रत्नासागरकडे गेले असेल किती हजारो साल पहिले, ते आपल्याला कुणालाच माहिती नाही. कोणी किती पण सांगा ते अबजब हे ते, पण हे सब गलत है, लेकिन किसी को पता भी नहीं रहता. ये इतना नर्मदा मैया का पूरा पहाड़ है, पहाड़ तोड़ के गई है, उधर से वहाँ से भी पहाड़ है, थोड़े घूमते हुए चल रही है नर्मदा मैया यहाँ से. हे जो आहे कापा गाव आहे, कापा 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 गाव आहे आणि आपल्याला एक खडकी संगम लागणार. तिथून पुढे अशी छोटी छोटी गावं लागतात आणि गावं इथे ना काही आपल्याला आहे ना या जंगलामध्ये आहे ना सोय नसल्यामुळं थोडंसं का आम्ही काय बोलतात ना छोटा बालभोग घेऊन, छोटा म्हणजे भेटत नाही आहे ॲक्च्युली, गाववाले इथे परिस्थितीनुसार देतात. आणि इथे ज्या मंडला मार्ग आहे, जुना मंडला मार्ग आपण म्हणतो ना, हा सगळ्यात पहिला प्राचीन मार्ग आहे, नर्मदा किनारा मार्ग. त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे, या ठिकाणी ह्या किनाऱ्यामार्गे चाललेलो आहे. हे गाववाले असे येत असतात. आज 26 जानेवारीला सुद्धा हे बघा पायी काही चालत आलेले आहे ते सर लोक, गुरुजी लोक ह्या जंगलातून येतात चालत, कारण जर रस्ता नाही, गाडी नाही आहे, त्या ठिकाणी जावंच लागतं ना. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर. यार या ठिकाणी पाहू शकता आपण आहे ना, आता हा जो भाग आहे, हा जो या भागातून नर्मदा मैया जी आहे ना, ही जी नर्मदा मैया किती मस्त शांत आहे या ठिकाणी. आणि शांत झाल्यामुळं आहे ना, जिथे शांत असून थोडासा एक सरळ भाग आहे, म्हणजे इथे एक डोंगर अशा पहाडी येते. इथे पावसाळा ज्यावेळेस असेल त्यावेळेस कितीतरी पाणी असेल या ठिकाणी. आणि इथे आपला जी परिक्रमा आहे ना चातुर्मासामध्ये जी बंद होते, इथे एक कारण आणि अवघड अशा ठिकाणावरून ही जी परिक्रमा आम्ही 2 दिवस झाले, 2 दिवस झाले अवघड ठिकाणी. आणि हा जो सगळ्यात जुना परिक्रमा मार्ग आहे, आपण म्हणतो ना मंडला मार्ग कठीण असतो, कठीण मार्ग, हा जो कठीण मार्ग या कठीण मार्ग या ठिकाणावरून आपली परिक्रमा चालते. एखादा दगड जरी थोडा घसरला तरी खाली आपण या नर्मदा मैयाच्या पाण्यात जाऊ शकतो, पण थोडासा कठीण. नर्मदा मैया आपल्या परिक्रमा वाची यांना यांना बरोबर संगे आपल्या घेऊन जाते. हजारो साल परिक्रमा केलेली आहे ह्या ठिकाणावरून, सर्व केलेले आहे. संत महात्मे या ठिकाणावरून चालतात, भरपूर असे परिक्रमा असे चालतात या ठिकाणावरून. असं एक ठिकाण आहे हे नर्मदा मैयाचं. आणि एक पावन हे जे आपण म्हणतो पावन तीर्थ, त्या तीर्थ पावन तीर्थावरती आम्ही चाललेलो आहे एक 26 जानेवारी ह्या दिवशी. आणि एक ना एक काल होती ती आमची नर्मदा मैया जयंती होती आणि जयंतीला आम्ही एका ठिकाणी एका घरामध्ये थांबलेलो. तिथले लोक पण एक चांगले होते. या ठिकाणी चकदई हे गाव होतं, चकदई, चकदई या ठिकाणी थांबलो होतो आम्ही.
हे असा एक हा असा मार्ग आहे बघा, एकदम कसा आपण जर पाहिलं तर किती कणखर मार्ग असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी हे बघा, मी पण असा चाललेलो आहे या ठिकाणी. हे पुढे काही परिक्रमावासी चाललेत, भरपूर पुढे आहेत. हे पहा, नर्मदे हर पाठी असा मार्ग आहे. नर्मदा मैया, नर्मदे हर यार. हे पहा, नर्मदा मैयाच्या ठिकाणी आम्ही चालत असताना या ठिकाणावरून बघा ना कसं खडकातून पाणी येते. छोटा झिरप आहे या ठिकाणी जर पाहिलं तर बघा असा मार्ग आहे एकदम. ह्या मार्गे आम्ही चालतो आणि असा या परिक्रमा असा मार्ग आहे, असं आम्हाला चालावं लागतं बघा एकदम असं. नाही नाही, मैयाचं जल कसं आहे, मैयाच्या ज्यावेळेस मैयाच्या पात्रात जाईल तेव्हा ते जल तयार होतं या ठिकाणी. आणि या ठिकाणी हे बघा असा हा जो हे जी फुलं दिसतात आपल्याला, ही जी आलेली आहे ना ही पहा ना या ठिकाणी एकदम एक खडकांमधून किती सुंदर ही फुलं आहेत तिथं नर्मदा मैयाच्या शेजारी किनाऱ्यावरती असे सुंदर फुलं बारीक बारीक आलेले आहेत. ह्या फुलांचं नाव ॲक्च्युली आपल्याला काही माहिती नाही आहे, आपण ते सांगू शकत नाही आपल्याला, कारण आपल्यालाच माहिती नाही, काही दुसरं नाव ठेवून उपयोग नाही. या ठिकाणी जे हा सर्व खडकांमध्येच आहे आणि हा सर्व दगड आहे, पूर्ण एक दगडाचा आहे ना, आपण म्हणतो ना हा भाग आहे एकसारखा दगड आहे हा. हा डोंगरावरती आहे ना, वरती जंगल आहे, सर्व मोठं मोठं पहाडी आहेत आणि त्या ठिकाणावरून खालून आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी. आणि पुढं जे फडकी संगम आणि फडकीच गाव आहे, ते पण गाव पण फडकी आहे आणि संगमही फडकी आहे. ज्यावेळेस आम्ही कापा गावावरून पुढे आल्याच्या नंतर हे पहा इथे असं एक शेवाळा तयार झाले. हे बदे यार, बदे यार. या ठिकाणी बघा आपण ना ह्याच्या पूर्ण खडक आणि दगड आहे, मोठमोठे कसे दगड आलेत खाली ह्या याच्यामधून. हे पहा, आणि ही मैया बघा कुडून कुडून त्याच्या घुंगरं पण वाजतात. हे बघा, एक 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 पाऊल अशी टाकते का ती जपून टाकते, कारण खरोखर आहे हे, कारण ॲक्च्युली काय माहिती आहे का, संपूर्ण दगडी आहे, असे मोठमोठे दगडी आहेत, ते कधी गोल गोल दगडांवरती घसरतील, कारण त्याला कधी बॅलन्स असतो कधी नसतो, हेच काय माहिती नाही. हे आता मला शोधतो इकडे एक मिनटं का घालून ये. हां, तो हे असं आम्हाला चालावं लागतं या ठिकाणी बघा, शोधाशोधी करून. तर हा भाग आहे, हा संपूर्ण दगड आहे बघा, हे मोठमोठे दगड आहेत कसे ह्या दगडातून. आता ह्या दगडातून जायचं इथून, इथे एक पाय टाकला का पुढे एक पाय टाकून आम्ही पुढे एक मार्गे निघणार, हे असं. आणि मैयाचं शेजारी मैयाच्या पात्रामध्ये आपण पाय ठेवू शकत नाही ना, हा एक मोठा आम्हाला आहे ना परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी.
जर पाहिलं तरी नर्मदा मैया पलीकडे हे शेतकरी लोक शेती करतात त्या नर्मदा मैयाच्या ह्याच्यात. आणि इथून आपण चालत असतो ह्या परिक्रमा मार्ग. आणि सर्व हा जो मार्ग आहे ना, एक आपण आहे ना फडकी गावामधून हा आहे ना मंडला या ठिकाणावरून निघल्याच्या नंतर परिक्रमा मार्ग हे सर्व परिक्रमावासी, बहुतेक परिक्रमावासी ह्या मार्गे येत नाही आहे. कारण याचं आहे ना हा कठीण आणि अवघड मार्ग आणि इथे आहे ना आपल्याला खाण्यासाठी आहे ना भरपूर तारांबळ होती. या ठिकाणी जर पाहिलं तर खाण्याची पण भरपूर तारांबळ होती, भेटत नाही आहे. कारण इथे लाईटीचा एक प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर दुसरा एक प्रॉब्लेम येतो तो आपल्याला नेटचा प्रॉब्लेम आहे. नेटचा प्रॉब्लेम, इथं नेटच नाही आहे अजिबात या ठिकाणी. आणि जे समोर फडकी गाव दिसतं तिथं तर लाईटच नसणार आहे थोडी पण. आणि ह्याच ठिकाणावरून आमची जी परिक्रमा असा कठीण मार्गातून चालते. मंडला हा जुना, सगळ्यात जुना मार्ग आहे. जबलपूरवरून निघल्याच्यानंतर मंडला या ठिकाणी पुढे जातो. आणि अमरकंटक जाण्यासाठी आहे ना दोन मार्ग रहिजा ह्या ठिकाणावरून आहे ना दोन मार्ग फुटतात रहिजा या ठिकाणावरून. आणि त्या ठिकाणावरून एक जातो तो अमरकंटककडे, एक जातो तो मंडला रोडला. आम्ही मंडला मार्गे आलेलो आहे. मंडला मार्गे आल्याच्यानंतर आम्हाला एक 70 ते 80 किलोमीटर जास्त पडतं. जर ज्या ठिकाणावरून अमरकंटककडे जाण्यासाठी आमचं आहे ना 5 ते 4 दिवस जास्त वाढतात. पण हा सगळ्यात जुना मार्ग आहे आणि नर्मदा मैयाचं दर्शन होत चालत, आम्ही दर्शन घेत चालत असतो. आणि नर्मदा मैया हे असा जुना मार्ग आहे, त्यांना हे असं आहे ना नर्मदा मैयाचे आहे ना एक सुंदर असे तीर्थ, पावनभूमी, सुंदर असे नर्मदा मैयाचे आपण पाहिलेले हे असे अवघड अवघड कठीण कठीण मार्ग पार करत हे असं त्यांना काय भेटेल. कालचा तर आम्हाला एक असा जबरदस्त अनुभव होता का तो अनुभव आहे ना तर एकदम चिटकून आणि एकदम दगडातून नर्मदा मैयाच्या आहे ना किनारा होता. तो अनुभव तर हा एक आमच्या एक परिक्रमेच्या आयुष्यामधला आहे ना हा आहे ना विसरणारच नाही. त्या अनुभवाला आम्ही विसरूच शकत नाही, कारण तो असा एक अनुभव होता. 8 वाजता आम्ही एका ठिकाणी पोचलो आणि कारण भरपूर लांब होतं आणि लांब असल्यामुळं आणि अवघड असल्यामुळं चाल थोडी स्लो झाली होती. त्याच्यामुळं त्या ठिकाणी आमचा जो पोचण्याचा पण वेग कमी झाला. आणि संध्याकाळी जसं जसं होईल तसं तसं आहे ना आपण आपोआप आळस निर्माण तयार होतो, आळस होतो या ठिकाणी. त्याच्यामुळं आम्ही थोडं स्लो झालो होतो आणि थोडंसं चालायला पण अवघड असल्यामुळं तो वेळ लागतो. आणि असाच आजचा जो तो मार्ग आहे असाच मार्ग आहे, पूर्ण खडक आहे, पूर्ण हे आहे, असाच तो मार्ग आहे. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी आपण पाहू शकता असा आपला आहे ना जो मार्ग आहे ना, या मार्ग आहे हा कठीण मार्गे परिक्रमा आहे आपली, कठीण मार्गे आपण चाललेलो आहे. आणि इथे भरपूर असे मोठमोठे मोठमोठे पहाडी आहेत, डोंगर आहेत. त्या डोंगराच्या बाजूनी नर्मदा मैया आणि थोडासा जो बेटासारखा म्हणजे थोडासा जो भाग असेल त्या मोकळ्या भागामध्ये आहे ना, हे जे आदिवासी शेतकरी इथे आहे ना ह्या भागामध्ये आपली शेती करतात. मी जो आहे हा मंडला जिल्हा, या मंडला जिल्हा ते मंडला जिल्हा जबलपूरपासून पुढे निघल्याच्या नंतर आहे. आणि ह्या आदिवासी एवढ्या घाटामध्ये आणि हा अवघड घाटातून अवघड रस्त्यातून मी चाललेलो आहे. हा पूर्ण दगडी, ह्या दगडातून बघा पाणी, ह्या डोंगराचं खाली पाणी कसं थोडे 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 असंच मोठमोठे थोडं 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 बूंद बूंद से अपनी नर्मदा मैया बूंद बूंद से चालू हो गई है. थोडे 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 या ठिकाणावरून जे पाणी येते, हे जे नर्मदा मैयाचं किनाऱ्या मार्गे आम्ही चाललेलो आहे. आणि हा किनारा मार्ग आहे, पूर्ण असा अवघड किनारा मार्ग आहे हा. जर पाहिला तर या ठिकाणी आपण जर पाहत असेल तर हा आपला परत नर्मदा मैया वळाली. आता हे पुढे दिसतं गाव, हे फडकी आहे, तिथे आमचा एक आश्रम आहे. नर्मदे नर्मदे हर. आपण पाहू शकता या ठिकाणी आहे ना नर्मदा मैयाचं जे आहे ना इथं टन मारलेलं आहे मैयाने, इथं वळून आलेली आहे मैया या फडकी गावातून, फडकी संगममधून. आणि हा जो अवघड अशा मार्गावरून आपण चाललेलो आहे, हा अवघड मार्ग आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर मैयाचं असं रूप आहे. आणि इथे जे लोक आहे ना एक आहे ना क्रॉस करतात, काहीतरी पकडतात इथे भरपूर असं हे लोक काय करतात ते काही आपल्याला सांगता येणार नाही, पण इथे खरोखर सुंदर असं रूप आहे ना मैयाचं, मी मानतो. या ठिकाणी जर पाहिलं ना एकदम सुंदर बघा ना, अजून भरपूर अशा किनाऱ्याने जायचं, एकदम सुंदर असा किनारा आहे. आणि व्यवस्थित जर पाहिलं मैयाचा जो भाग आहे हा आपल्याला या ठिकाणावरून आपल्या ह्या मार्गे कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपल्याला सर्व दाखवतो मी तुम्हाला. हे असा मार्ग आहे नर्मदा मैयाचा. आणि या ठिकाणी मी या नर्मदा मैयाच्या या भागात आहे. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर, हर नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी बघू शकता आपण, हा आहे ना फडकी नदी संगम, ही फडकी नदी आहे आणि ह्या संगमातून आपण पुढे चाललेलो आहे. आणि हे फडकी गाव आहे, तुम्हाला दिसतंय हे ना, हे टोटल आहे ना फडकी गाव आहे, सर्व डोंगराच्या किनारी गाव आहे. आणि आता या फडकी नदीतून आपण चाललेलो आहे. इथं छोटासा फडकी नदीचा झरणा चालू आहे. ज्यावेळेस आहे ना पावसाळा असन त्यावेळेस आहे ना तिथं पूर्णपणे धोधो वाहत असन. तर ही जी आत भरपूर वेळानंतर आम्हाला ही फडकी नदी भेटलेली आहे या ठिकाणी. आणि ही फडकी नदी आहे. आज फडकी नदी आम्ही क्रॉस करून पुढे आम्ही एक आश्रम आहे, या आश्रमात ठिकाणी चाललेलो आहे. आणि असा हा शेताच्या कडेनी नर्मदा मैया आपली समोर आहे आणि त्यांच्या बाजूनी त्या किनाऱ्या मार्गे आम्ही त्या आश्रमाकडे, त्या आश्रमासाठी आजची जी दुपारची जी भोजनची ती फडकी नदी या ठिकाणी जाणार आहे. नर्मदे हर.